शंभर दिवसांच्या विशेष कामगिरीसाठी मीरा भाईंदरच्या पोलीस आयुक्तांना गौरवण्यात आले असताना त्यांच्या कार्यक्षेत्रात अवैध धंद्यांना ऊत येत असल्याचं धक्कादायक चित्र समोर आलं आहे. vasaivirar मीरा भाईंदर पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत जुगार, गुटखा आणि हुक्का पार्लर यांसारखे बेकायदेशीर व्यवसाय खुलेआम सुरू असल्याचं आता बोललं जाते. मीडियाच्या एका प्रेक्षकाने पाठवलेल्या व्हिडिओत नालासोपारा पूर्वेतील आचोळे स्मशानभूमीजवळील एका दुकानात हुक्का पार्लर बिनधास्तपणे सुरू असल्याचं स्पष्टपणे दिसतंय. या हुक्का पार्लरमध्ये तरुणांची मोठी गर्दी पाहायला मिळत असून हुक्का ओढण्यास त्यांना खुलेआम प्रोत्साहन दिलं जात आहे. कॅन्सरसारख्या गंभीर आजाराचा धोका असूनही युवक या व्यसनात अडकत असल्याचं पाहायला मिळत आहे. इतकंच नव्हे तर नालासोपारा स्टेशनजवळील एका राजकीय पक्षाच्या दुकानात देखील हुक्का पार्लर सुरू असल्याची माहिती नाव न सांगण्याच्या अटीवर एका स्थानिक नागरिकाने दिली आहे. पोलिसांच्या डोळ्यादेखत सुरू असलेल्या या अवैध धंद्याकडे स्थानिक प्रशासन आणि पोलीस दुर्लक्ष करत असल्याचा आरोप नागरिक करत आहेत. वरवर कायदा सुव्यवस्थेचं कौतुक होत असलं तरी प्रत्यक्षात बेकायदेशीर धंद्यांचा विळखा घट्ट होत चालला आहे. यावर त्वरित कारवाई होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.